नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती 2023 संदर्भात पाहू शकता. बघा, आरोग्य भरती कंत्राटी पद्धतीने मोठा निर्णय झालेला आहे. आरोग्य विभाग भरतीच्या संदर्भात संपूर्ण अपडेट पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आरोग्य भरतीच्या कंत्राटी पद्धतीने मोठा निर्णय काय आहे त्या संदर्भातची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. पाहू शकता, लोकसत्तामध्ये आलेली बातमी आहे, पुन्हा कंत्राटी भरती. बघा, कंत्राटी भरती रद्द करण्याचा GR काढण्यात आला होता, परंतु पुन्हा एकदा कंत्राटी भरती आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण माहिती बघा, वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयातील 6830 पदांना शासनाची मंजुरी या ठिकाणी मिळालेली आहे. वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय आरोग्य विभागाशी संदर्भात आहेत, त्यामध्ये 6830 पदांना शासनाने या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. आता बघा, जर पाहिलं तर बघा, कुशल तांत्रिक पदांचाही समावेश आहे. बघा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयांमध्ये गट क प्रवर्गातील 1730 तर गट ड प्रवर्गात 5100 पदांवर कंत्राटी भरती होणार आहे. गट क मध्ये लघुलेखक, वाहन चालक, शस्त्रक्रिया गृहसहाय्यक, ग्रंथपाल सहाय्यक, कनिष्ठ लिपिक तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, आरोग्य शिक्षक, लघुटंकलेखक अशा कुशल आणि तांत्रिक पदांचाही समावेश आहे. शस्त्रक्रियागृहातील महत्त्वाची पदे कंत्राटी पद्धतीने कशी भरली जाऊ शकतात असा सवाल देखील उपस्थित होत आहे. त्यानंतर बघा, पुढे दिनेश वाघमारे सचिव आहेत वैद्यकीय शिक्षण विभागाचे, त्यांनी काय म्हटलेले आहे, बाह्य स्रोतामार्फत कर्मचारी भरतीचा निर्णय मंत्रिमंडळाचा आहे. सरकारने विभागांना त्यांच्या स्तरावर भरती करण्यास बंधन घातलेले नव्हते. वैद्यकीय सेवा विस्कळीत होऊ नये तसेच रुग्णांना चांगल्या सुविधा मिळाव्या यासाठी हा निर्णय आहे. निविदा प्रक्रियेत पात्र सर्वच कंपन्या भाग घेऊ शकतील. तर बघा, या ठिकाणी निविदा प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि त्या कंपन्यांच्या मार्फत बाह्य स्रोतामार्फत या ठिकाणी जे काही मनुष्यबळ आहे ते घेतलं जाणार आहे कंत्राटी पद्धतीने. तर बघा, संपूर्ण आपण पाहिलेले गट क मधील किती जागा आहे तर 1730 जागा आणि डच्या 5100 जागा या कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी भरती प्रक्रिया होणार आहे. ठीक आहे, वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयांमध्ये. तर अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट होती. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.